आज माझं भांडं फुटणार आहे. आणि यांना तर असं वाटतंय की इथे बर्थडे सेलिब्रेट होणार आहे जसं नंदिनीला, कारण ती खूप छान अशी तयार होऊन चाललेली असते, खूप एक्साइटमेंट असते. आज खूप दिवसानंतर ह्या दोन्ही जोड्या एकत्र येणार असतात, पण अजून कोणालाच माहिती नाही आहे की काव्य आणि जीवाचं जे काही सत्य आहे ते आज समोर येणार आहे. आणि काव्याने हे सगळं प्लॅन केलं आहे आणि नशिबाने तिला साथ दिली असे तिला वाटते, कारण तिला मनापासून असं वाटते की फार्म हाऊसवर हा वाढदिवस व्हावा आणि सगळं सत्य बाहेर यावं, गुंतागुंतीच्या नात्यांमधून गुंता सोडवावा आणि आमचं नातं पुन्हा एकत्र यावं असंच तिला वाटतंय. आणि म्हणूनच आता सगळेजण गाडीत बसून गप्पा मारत असतात. मात्र जीवा खूप शांत असतो, तो खूप घाबरल्यासारखा दिसत असतो. म्हणून त्याला पार्थ विचारतो की अरे जीवा, तुला काय झालंय, तू कशामुळे असा घाबरलायस? तुला आता तुझा वाढदिवस आहे त्याचं टेन्शन आलंय का? तुला पार्टी द्यावी लागेल म्हणून असं करतोय का? असं त्याला चिडवायला लागतो. जीवा म्हणतो असं काहीच नाही आहे, मी कुठे काय म्हणतोय, आता गाडी तू चालवतोयस म्हटल्यावर मी काय करायला पाहिजे? त्यावर आता नंदिनी म्हणते की जीवा, कसलं टेन्शन आलंय तुम्हाला? काव्या म्हणते की फार्म हाऊसवर काही सरप्राईज तर नाही ना? आता ही काव्या मुद्दामूनच जीवाला टोमणे मारत असते, कारण तिला सत्य सांगायचं असतं आणि जीवाने ते आता तिला विरोध केलेला असतो आणि त्यामुळेच ती त्याचं एक प्रकारे जखमेवर मीठ चोळण्याचं काम करत असते. तर पुढे आता AC चालू आहे तरीसुद्धा जीवाला खूप घाम फुटलेला असतो. पार्थ आता त्याला पाहून म्हणतो की जीवा, अरे AC मध्ये बसलायस, इतका घाम कसा काय तुला? तुला काय होतंय का? तुला बरं नाही आहे का? जीवा म्हणतो की हे बघ दादा, असं काहीच नाही, तू गाडी चालवतोयस ना, तुझं काम कर, मी ठीक आहे, मला काही झालं नाही. तेव्हा नंदिनी म्हणते जीवा नक्की ना? नाही म्हणजे AC चालू आहे मग घाम कसं काय हो तुम्हाला इतका? जीवा म्हणतो की येतो घाम, आला त्याला मी काय करू आता? मग सगळेजण हसत असतात. तेव्हा आता जीवा मुद्दामूनच सारखं सारखं मागे बघत असतो, तो काव्याला बघत असतो, कारण काव्या त्याला टोमणे मारत असते आणि तिला पण असं वाटत असतं की आता लवकरात लवकर फार्म हाऊस यायला पाहिजे आणि सगळं सत्य मी यांना सांगून मोकळी होईल. तर दुसरीकडे आता मानिनी ह्या मिथुनला कॉल करतात. आता हा मिथुन फार्म हाऊसवर पोहोचलेला असतो आणि तो सगळं काही झाडझकट करत असतो. तो म्हणत असतो की ह्या फार्म हाऊसवर खूप दिवसानंतर कोणी आलेलं नाही, तर खूप दिवस झाले इथे कोणी आलेलं नाही आहे आणि त्यामुळेच इथे खूप धूळ झाली आणि मला सगळं काही आवरावं लागेल, म्हणून आता झाडू ब्रश वगैरे घेऊनच आता एक एक रूमच्या मागे लागलेला असतो हा मिथुन काका. आणि तो म्हणत असतो की आज ह्या दोन्ही जोड्यांना एकत्र आणायचं आहे, त्यामुळे मला पण खूप आनंद होतोय, मला कामाचं काही वाटत नाही आहे, पण ह्या दोन्ही जोड्यांनी एकत्र यावं असंच मला सुद्धा वाटतंय. आणि म्हणूनच आता घर उघडूनच साफसफाई चालू असते, त्यामुळे आता मिथुन हा कामाला लागलेला असतो. मस्तपैकी गाणे लावून एन्जॉय करत सगळ्या रूमची झाडझकट करायला त्याने घेतलेली असते. त्याच वेळेला आता मिथुनचा फोन वाजतो तर मानिनी असतात. मानिनी आता मिथुनला विचारत असतात की मिथुन भाऊजी, तिकडे काय झालंय, म्हणजे ठीक तर आहे ना, तुम्ही साफसफाई केली का? तेव्हा आता मिथुन म्हणतो की नाही, सुरुवात केली आता. तर आता मानिनी ह्या फोनवर मिथुनला सांगू लागतात की आज तू तिकडचं हँडल करणार आहेस ना मिथुन भाऊजी? तेव्हा ते म्हणतात की हो, पण तू इतकी निवांत कशी काय? तेव्हा आता मानिनी सांगतात की गेलं ना जोडपं बाहेर गेलं, मग मी फ्रीच आहे, मी आणि माझी काकडी. तेव्हा मिथुन म्हणतो काय, दोन्ही जोड्या बाहेर निघाल्या पण फार्म हाऊसला यायला? इकडे तर अजून एकही रूम साफ केलेला नाही आहे मी, आता मला पटपट आवरावं लागेल. मग आता काकडी म्हणतेस का? मग काकडी आणि कोशिंबीर कोथिंबीर हे तर माझं फेवरेट आहे. मानिनी म्हणतात की ते नाही, मी तर डोळ्यावर काकडी ठेवली आहे. आज मी स्वतःला आवरायचं ठरवले, म्हणजे स्वतःसाठी वेळ द्यायचं ठरवले मी. मग आता मिथुन म्हणतो की तू तुला वेळ दे आणि इकडे मी साफसफाई करतो. तर आता पुन्हा गाणे स्टार्ट करून मिथुन त्याच्या त्याच्या कामामध्ये लागलेला असतो. आता सगळं काही साफसफाई करून करून आता तो शेवटच्या रूमकडे यायला निघतो, म्हणजेच जीवाच्या रूमकडे. आता तो लॉक उघडून आतमध्ये जातो आणि शॉकच होतो. तर इकडे आता जीवा आणि पार्थ हे दोघं एकमेकांकडे पाहू लागतात. तर काव्य त्यांना विचारते की अजून किती वेळ आहे फार्म हाऊस यायला? पार्थ म्हणतो की फक्त 10 मिनटं, आलंच आता, जवळ आलो आहे आपण, आता पोहोचूच. मग आता काव्याची एक्साइटमेंट अजून वाढते. तर इकडे जीवा म्हणतो की अरे बापरे, यांची एक्साइटमेंट वाढली आणि इकडे मला हार्ट अटॅक यायचा राहिला. आता 10 मिनटानंतर एक बॉम्ब फुटणार आहे आणि त्या बॉम्बचा आवाज पूर्ण जगभरात पसरेल असंच वाटतंय. काव्य आता काय कटकारस्थानं करणार आहे माझ्या बाबतीत, मला तर कळतच नाही आहे. मग आता जीवाची खूप धाकधूक वाढलेली असते. त्याला असं झालेलं असतं की मिथुनला मी कधीपासून कॉल करतोय पण मिथुन काकांचा फोनच लागत नसतो, कारण आता तिथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे हे जीवाला माहीत असतं. त्यामुळे तो म्हणतो की आता माझं काही मिथुनबरोबर बोलणं होणारच नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आता ही काव्या रूममध्ये जाण्या अगोदर मला काहीतरी धडपड करावीच लागेल, म्हणजे हे पुरावे मला लपवता येतील का, मी जर आधी गेलो तर जमेल का मला, असा विचार तो करायला लागतो. आता लगेच ते तिथे पोहोचून जातात. तिथे पोहोचल्याबरोबर लगेच आता ते सगळेजण खाली उतरत असतात. तर दुसरीकडे मानिनी ह्या त्यांचं म्हणजे फेसपॅक आणि काकडी सगळं काही आवरून तोंड धुवून आता बाहेर येतात. त्याच वेळेला वसू त्यांना पाहते आणि म्हणते की अरे बापरे, आज काय गं मानिनी, नाही म्हणजे तुझा चेहरा खूपच उजळला आहे, काय करत काय होतीस तू? तेव्हा त्या म्हणतात की अगं काही नाही, आज मुलं घरात नाही आहे, खूप दिवसानंतर शांतता होती, मग म्हटलं स्वतःला वेळ द्यावा, मी ना आज फेसपॅक लावला आणि काही नाही काकडी डोळ्यावर ठेवली होती, म्हटलं थोडं गारवा. वसू म्हणते की खूपच छान झाला गं तुझा चेहरा, नाही म्हणजे वरतूनच नाही तर तुझा चेहरा आज काहीतरी वेगळाच लुक देतोय.
तेव्हा आता त्यांना वेगळ्या अर्थाने म्हणायचं असतं. त्या म्हणतात की आता तुझ्या चेहऱ्यावर खूप ग्लो आलाय, खूप आनंद आलाय, पण थोड्याच वेळात तुलाही सत्य समजेल. तेव्हा मानिनीने ते नीट ऐकलेलं नसतं. त्या म्हणतात की वसू आत्या तुम्ही काही म्हणालात का? नाही म्हणजे परत सांगा ना, माझं लक्षच नव्हतं हो. तर वसू म्हणते की नाही म्हटलं आज आपणच आहोत तर मग काहीतरी स्पेशल मेनू बनवला असता ना. तेव्हा मानिनी म्हणते की हो तुमची आयडिया चांगली आहे, चालेल ना, मला काही हरकत नाही, आपण आज खरंच काहीतरी वेगळाच मेनू बनवूयात. पण इथे तर वसूला असं वाटत असतं की मानिनी तू किती आनंदात राहिली तरी थोड्याच वेळात तुझे मुलं तिकडे जो काही बॉम्ब फुटल्यानंतर धिंगाणा करतील ना, तो धिंगाणा तुला आता फोनवर ऐकायला मिळेल. आणि वसूने आणि रम्याने असं ठरवलेलंच असतं की आता काहीही झालं तरी ह्या दोन जोड्या एकत्र न येता ह्या दोघी बहिणींमध्ये भांडणं लागतील आणि चौघांमध्ये फूट तयार होईल आणि मग आपल्याला याचा आनंद घरी बसूनच घ्यायचा आहे, असं त्या दोघींनी एकमेकींना चॅलेंज केलेलं असतं. आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आता खरोखर इकडे आता जीवा हा गाडीतून उतरल्याबरोबर पळत पळतच आता पुढे जात असतो. त्याच वेळेला नंदिनी गाडीमधून उतरते आणि पार्थला पाहून म्हणते की अरे यांना काय झालं इतकं घाईमध्ये पळून जायला, जाणार होतो ना आपण सोबत, इतकी घाई का करताय हे, असे पुढे का निघून गेले हे? म्हणून आता ती बघायला लागते. ती सुद्धा आता जीवाच्या मागे जाते. तिकडे गेल्याबरोबर काव्या, पार्थ हे सुद्धा तिथे पोहोचतात. मग आता मिथुन काका हे जीवाला पाहून म्हणतात की हे काय रे, म्हणजे तुझं काव्यावरती प्रेम होतं आणि ही गोष्ट तू घरच्यांपासून लपवून ठेवलीस, काय मिळालं काय रे तुला ही गोष्ट लपवून? आता ते ओरडू लागतात. तेव्हा जीवा म्हणतो की माफ करा काका, मला माझी हिंमतच नव्हती. मग आता काव्या म्हणते की बघा हे सत्य मला सांगायचं होतं, जीवाचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझंसुद्धा जीवावर. लग्नाच्या एक वर्ष अगोदर आमच्या दोघांचं अफेअर होतं आणि आमचं लग्न जेव्हा आपलं हे क्रॉस लग्न झालं आणि आमचा प्रेमाचा विषय बाजूलाच राहिला. पण लग्नाच्या दिवशीसुद्धा जीवा मला म्हणत होता की आपण सगळ्यांना सत्य सांगूया, पण त्यावेळेस मला हिंमतच नव्हती, कारण नंदिनी किडनॅप झाल्यानंतर गावकऱ्यांनी जो गोंधळ घातला त्या गोंधळामध्ये मी पूर्णपणे हँग झाली होती. बाबा आणि आई माझ्या पाया पडत होते, इज्जत राखण्यासाठी मला फोर्स करत होते आणि त्यामुळे मी गप्प बसली. पण तुम्हाला खरं सांगते, आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आमची आठवण ह्या रूममध्ये आहे, बघून घ्या तुम्ही. तेव्हा पार्थ आणि नंदिनी सगळे फोटो पाहतात. नंदिनी खूप रडायला लागते, कारण तिला आज सगळं काही सत्य समजलेलं असतं आणि ती जीवाला म्हणते की तुम्ही एवढं मोठं सत्य माझ्यापासून लपवून ठेवलं, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, तुम्ही माझ्यापासून ही गोष्ट लपवलीत का? म्हणून तुम्हाला माझ्यापासून डिवोर्स हवा होता हे मला आत्ता कळतंय. काय गं काव्या, तू तर माझी बहीण आहेस तरीसुद्धा माझ्यापासून लपवून ठेवलंस. अगं तुला सांगायचंच होतंस तर लग्न झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी का नाही सांगितलं? मग मी कोणाबरोबर नातंच बनवलं नसतं. आता गोष्टी पुढे होत होत्या आणि तेव्हा तू असा जबरदस्त धक्का मला दिलायस. तुम्ही दोघांनी ही गोष्ट आमच्यापासून का लपवलीत? इथे पार्थलाही मोठा धक्काच बसलेला असतो की हे काय होऊन बसलंय, काव्याचं जीवावर प्रेम आहे आणि माझ्या मनात मी जीवा काव्यासाठी जागा तयार करतोय. तर नंदिनी पण म्हणत असते की मी तर हे नातं पण ॲक्सेप्ट केलं होतं, कारण मला असं वाटलं होतं की जे नातं असं गुंतागुंतीचं जे क्रॉस झालेलं आहे ते आत्ता समजतंय. मी तर ह्या बळजबरीच्या नात्याला आपलं मानायला लागली होती. कुठेतरी मी आपलंसं केलं होतं जीवाला, पण जीवाच्या मनात तर काव्य आहे. आणि पार्थला सुद्धा तसं वाटतं की नंदिनी, अगं काव्याचं फक्त जीवावर प्रेम आहे आणि आपण दोघं हे काय करायला गेलो होतो. कारण त्या दोघांनी स्वतःच्या मनावर दगड ठेवून हे नातं निभावायला सुरुवात केलेली असते आणि इतका वेळा अपमान होऊ नये तरीच नंदिनी म्हणते की मला वाटलंच काव्या, तुझ्या स्वभावामध्ये जो काही बदल झालेला होता तो ह्या गोष्टींमुळे. तुला बहिणीचं सुख बघवत नव्हतं, पण त्या अगोदर तो तुझा प्रियकर आहे हे मला आत्ताच समजलं. मग आता नंदिनी खूप रडत असते आणि रडता रडता तिला अचानक चक्कर येऊ लागते. ती आता खाली कोसळते तर पार्थ तिला पाणी पाजत असतो आणि त्यानंतर अचानकच जीवा हा गाडीमध्ये बसून ओरडतो. अचानक ओरडल्यामुळे नंदिनी म्हणते की काय झालं जीवा? कारण हा सगळा जीवाला झालेला भास असतो, हे सगळं खोटं असतं, म्हणजे हे सगळं स्वप्नात जीवाने पाहिलेलं असतं. अजूनही ते फार्म हाऊसवर पोहोचलेले नसतात. पण आता नंदिनीला खूपच भीती वाटते, कारण जीवाला अचानक काय झालं असेल. ती म्हणते की तुम्हाला खरंच बरं वाटतंय ना जीवा? काही होते का तुम्हाला? इतका घाम येतो त्यात तुम्ही आता ओरडलात. मग आता जीवा काव्याकडे पाहत असतो. काव्याला सगळं कळालेलं असतं. काव्या म्हणते की स्वतःची काळजी घ्या, काय होते तुम्हाला? फार्म हाऊस येते आता 10 मिनिटांनी. मग आता जीवा अजूनच घाबरायला लागतो आणि आता ते फार्म हाऊसवर पोहोचल्याबरोबर जीवा हा पुढे निघून जातो. तर नंदिनी पार्थला म्हणते की यांना इतकी घाई का आहे, हे असे पुढे का निघून गेले? तर आता प्रेक्षकांनो, इथे आता ते फार्म हाऊसवर पोहोचलेले आहेत आणि जीवा हा त्याच्या रूमकडे गेलाय. तेव्हा आता मिथुनला हे सत्य समजलंय, पण आता मिथुन नंदिनी आणि पार्थला हे कळू नये म्हणून त्या रूममधलं सगळं सामान हलवून टाकेल की तसंच ठेवून नंदिनी आणि पार्थला धक्का देईल, हेच आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. पण आज हा भाग इथे संपलेला आहे. आपण आता पुढील भागामध्ये हे पाहणार आहोत की हे सत्य समजणार का नंदिनी आणि पार्थला उद्याच्या भागात. पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर मग आपण आज इथेच थांबणार आहोत. पाहायला विसरू नका थोडं तुझं थोडं सॉरी लग्नानंतर होईलच प्रेम. आणि अजून तुम्हाला कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे तुमच्या आवडीच्या सिरियलचे रिव्ह्यूसुद्धा आपण ह्या चॅनलवर पाहणार आहोत. चला तर मग इथेच थांबूया. धन्यवाद.